हाय मंडळी, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं किचनमध्ये. आज एक नवीन रेसिपी घेऊन आले मी तुमच्यासोबत. झणझणीत आणि चमचमीत अशी रेसिपी आहे आज आपली. डब्याला पण तुम्ही देऊ शकता, घरी पण बनवून खाऊ शकता. खूप छान आणि खूप मस्त रेसिपी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. हाय अश्विनी, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. आता हे वांगी बघून तुम्हाला समजलंच असेल की आज कोणती रेसिपी आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला भरल्या वांग्याची रेसिपी. खूप छान आणि खूप मस्त आणि बनवायला पण खूप सोपी आहे. झटपट मी तुम्हाला दाखवते भरली वांग्याची रेसिपी. वांगी मार्केटमधून चांगली बघून आणायची आणि वांगी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आता हे कट करून घेते. पुढचा थोडासा देठ काढून टाकला आहे आणि हे साईडचं थोडंसं कट केलं आहे आणि आतून असे त्याला उभे काप करून घ्यायचे. हे बघा, असे पूर्ण वांगी मी चिरून घेणार आहे. आज झटपट होणारी रेसिपी आहे, तर सर्वांनी करून बघा. हे वांगे अशा पद्धतीने खूप छान आणि खूप मस्त लागतं. हे बघा, आता मी हा घेतला आहे मसाला, घरी बनवला आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि खोबरं लसूण घेतलं आहे, लाल तिखट घेतले घरी बनवलेला, हळद आणि थोडासा गरम मसाला, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीनुसार हे मीठ टाकायचं. वरून तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता लाल तिखट आणि मीठ. आता हे सगळं मी मसाला एकत्र करून घेणार आहे. बघा, त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ पण टाकायचं. ते का टाकायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये पुढं. आमच्या लहानपणीची एक आठवण सांगते मी तुम्हाला गावाकडची. मी लहान असताना माझी आई अशी भरली वांगी, शेतातली ताजी ताजी वांगी तोडून आणायची आणि अशी भरली वांगी ना, मिठाची वांगी बनवायची. मिठाची वांगी चुलीवरती असं पूर्ण मसाला भरून घ्यायचा. थोडंसंच लाल तिखट टाकायचं, जास्त टाकत नव्हते. वांगी भरायची आणि चुलीवरती शिजायला ठेवायची. म्हणजे थोडासा आर असायचा, जास्त चूल गरम असायची ना, मग ते जास्त पाणी न टाकता थोड्याशा पाण्यात ना खूप आणि मस्त व्हायची आणि चवीला पण खूप मस्त लागायची चुलीवरची वांगी. आता हा मसाला सगळा एकत्र करून घेतलेला आहे मी आणि असं वांग्यांमध्ये भरून थोडंसं दाबून घ्यायची वांगी, म्हणजे तो मसाला बाहेर येतो. माझा जो पहिला यूट्यूब चॅनल होता ना, त्याच्यावरती मी भरपूर रेसिपी टाकल्या होत्या. लोणच्याची रेसिपी टाकली होती, अशा अनेक प्रकारच्या रेसिपी टाकल्या होत्या. कुठं आम्ही फिरायला गेलो तिकडचे पण मी व्हिडिओ केलेले, शिमला, प्रयागराज वगैरे कुठं कुठं गेलेले ते पण मी व्हिडिओ टाकले होते. पण काय जाऊ दे, गेला तर चॅनल. आता मी दुसरा नवीन काढला आहे. माझ्या नवीन चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. पहिल्या चॅनलला तर माझ्या 9000 प्लस सबस्क्राईब झाले होते, पण जाऊ द्या, आता लॉक झाल्यावर काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळं मी नवीन चॅनल काढला. रेसिपीकडे वळूया आता. मी तुम्हाला दाखवणाऱ्या रेसिपी बघा, ही सुरुवात करते. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचे. हे बघा, आणि ते चांगलं तडतडून द्यायचं. जिरे आणि मोहरी चांगले तडतडलेले आहेत. आता हे बघा, त्याच्यानंतर जे मी भरून वांगी घेतलेले आहेत ते वांगी एक एक सोडायची. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हे बघा, अशी वांगी सोडून द्यायची तेलामध्ये सगळी.
आणि थोडंसं हलक्या हाताने हे असं पळीने हलवून घ्यायची वांगी, वर खाली करून घ्यायची. हे बघा, थोडंसं खालून लालसर झालेले आहेत. आणि हा राहिलेला वांगी भरून राहिलेला हा मसाला वरून त्याच्यावरती वांग्यावर टाकायचा. हा सगळा मसाला टाकला आहे मी आणि हलवून घेतला आणि थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त टाकू शकता. तुम्हाला रस्सा जर पाहिजे असेल जास्त तर थोडंसं पाणी वाढवा, नाहीतर थोडं कमी पाणी टाकलं तरी चालेल. आम्हाला खूप सुक्कं सुक्कं नाही आवडत आमच्या घरात कोणाला, म्हणून मी थोडंसं पाणी टाकले, अर्धा ग्लास. आणि हे वरती ताट ठेवले झाकण, आणि त्या ताटामध्ये पण थोडंसं पाणी ओतून द्यायचं, म्हणजे कमी पाण्यात वांगी लवकर शिजली जातात. हे 10 ते 10 मिनटातच वांगी आपली शिजलं, 10 मिनटं पण भरपूर झाली. हे बघा, खूप छान आणि खूप मस्त वांगं शिजलेलं आहे. आता हे बघा, जो मसाला घेतला होता त्याच्यामध्ये बेसन पीठ का टाकायचं, तर बेसन पिठामुळं वांग्याला थोडं मसाल्याला थोडा घट्टपणा येतो. हा मस्त आणि खूपच छान झालेला आहे. हे ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खायला खूप आणि छान मस्त लागतं. तोंडाला तर पाणी सुटलं हे वांगं बघून. आता हे ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्वांना मी देणार आहे खायला. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या सिटीतून, कोणत्या गावातून माझा व्हिडिओ पाहतात ते मला कमेंट नक्की सांगा. हां, thank you for watching my video. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. चला तर या मंडळी भरलं वांगं खायला.